नमस्कार, Shraddhas recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज बनवणार आहे कारल्याचं लोणचं. त्यासाठी मी पावशेर कारले इथं असे चौकोनी आकारात कापून घेतलेले आहेत. मीठ घेतलेलं आहे, हळद, हिरव्या मिरच्या 5-6 घेतलेल्या आहेत, एक लिंबू घेतलेला आहे बारीक कापून आणि लसूण घेतलेला आहे सोलून. बनवूया कारलं. त्यासाठी मी तेल टाकणार आहे कुकरमध्ये. कुकर घ्यायचा आहे आपल्याला. तेल थोडंसं जास्त प्रमाणात टाकायचं आहे. त्यामध्ये टाकायचे आहे जिरे, मोहरी. मोहरी तडतडली का त्यामध्ये अख्खा लसूण घालायचा आहे. त्यानंतर मी टाकणार आहे मिरच्या, लिंबू आणि कारले. आता टाकणार आहे हळद आणि मीठ. मी हे व्यवस्थित हलवून घेणार आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि मी आता कुकरला झाकण लावून घेणार आहे. मंद गॅसवर आपण आता कारले शिजवून घेणार आहोत. कारलं आपलं तयार झालेलं आहे, ते मी आता काढून घेते. मस्तपैकी आपलं कारल्याचं लोणचं तयार झालेलं आहे. 15 ते 20 दिवस हे कारल्याचं लोणचं आरामात राहू शकते. तुम्ही पण नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.